मंडळी, कोलकाता रेप अँड मर्डर तसंच बदलापूर केसच्या वेदना अजून शमलेल्या नाहीत. त्यांच्या आरोपींना कोणतीही ठोस शिक्षा झाली नाही. चौकशीवर चौकशा सुरू आहेत आणि फक्त प्रकरणाची गूढता वाढतीये. मुख्य आरोपीसह संशयितांची संख्या वाढते, पण दुसऱ्या बाजूला रोज सर्रास अशा अत्याचाराच्या घटना राज्यात घडतायत. काल रत्नागिरीमध्ये एका नर्सिंगच्या विद्यार्थिनीला दारू पाजून तिच्यावर अत्याचार करून बेशुद्ध अवस्थेत सोडून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि अख्खा महाराष्ट्र हादरून गेला आहे. आजवर आपण तीन व्हिडिओजच्या माध्यमातून बदलापूर केस नंतर घडलेल्या वीस ते पंचवीस घटना उघडकीस आणल्या, पण अजूनही अत्याचाराची मालिका मात्र संपलेलीच नाहीये. नेमकं काय घडलंय रत्नागिरीत त्या पीडित नर्स सोबत सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, रत्नागिरी नर्स अत्याचार प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की एकोणीस वर्षीय विद्यार्थिनी सोमवारी सकाळी कॉलेजला जाण्यासाठी बस स्थानकातून ऑटो रिक्षात बसली. यावेळी चालकानं तिला पिण्यासाठी पाणी दिलं. त्यानंतर ती बेशुद्ध झाली. ज्या विद्यार्थिनीला शुद्ध आली तेव्हा ती जंगलात एकटी होती. तिचे कपडे फाटले होते, हातावर जखमेच्या खुणा होत्या. त्यावेळी तिच्यावर अत्याचार झाल्याचं तिला समजलं म्हणून ती हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिथं पोलिसांना तिनं जबाब दिला. दरम्यान पीडित तरुणीनं शहर पोलिसांकडे नोंदवलेल्या त्या जबाबानुसार ती संबंधित तरुणी शहरातील एका रुग्णालयात नर्सिंगचं शिक्षण घेत आहे. रविवारी सुट्टी असल्यानं ती तिच्या मूळ गावी गेली होती. सोमवारी सकाळच्या एस टी बसने सुमारे सात वाजण्याच्या सुमारास पीडित मुलगी साळवी स्टॉप इथं उतरली. पीडित तरुणी ही साळवी स्टॉप नजीकच्या काही अंतरावर राहत असल्यानं तिनं घरी जाण्यासाठी रिक्षा करायचा निर्णय घेतला. त्यानंतर तिने एका रिक्षेला हात दाखवून रिक्षा थांबवली. पण रिक्षात बसल्यानंतर रिक्षा चालक रत्नागिरीच्या दिशेनं न येता उद्यमनगरच्या दिशेनं निघाला होता. त्याबद्दल तरुणीनं त्याला विचारलं असता त्यानं दुसरा पॅसेंजर घ्यायचा असं तिला सांगितलं. त्याच कालावधीत तरुणीला मळमळत असल्यानं तिनं रिक्षा चालकाकडं पाणी मागितलं. रिक्षा चालकानं त्याच्याकडील पाणी तरुणीला दिलं, पण पाणी प्यायल्यानंतर संबंधित तरुणीला पुढं तिच्यासोबत काय घडलं काहीच आठवलं नाही. त्यानंतर सोमवारी नऊ वाजण्याच्या सुमारास पीडितेला शुद्ध आली. त्यावेळी ती चंपक मैदानीत असल्याचं तिच्या लक्षात आलं. त्यावेळी तिच्या अंगावरील कपडे अस्ताव्यस्त होते. ते तिनं आधी सरळ केले. त्यानंतर तिथून ती मुख्य रस्त्यापर्यंत चालत आली. पुढं तिनं तिच्या बहिणीला फोन केला व घडलेली सगळी घटना सांगितली. त्याच कालावधीत शिरगावहून एक दुचाकी चालक शहराच्या दिशेने येत होता. त्याला त्या पीडितेनं थांबवलं आणि फोनवर असलेल्या बहिणीशी बोलायला लावलं. बहिणीनं संबंधित दुचाकी चालकाला पीडितेला मजगाव रोड इथं सोडायला सांगितलं. त्या तरुणानं पीडितेला मजगाव रोड येथील चौकात आणून सोडलं. तिथं वडिलांच्या मित्रांनी तिला ताब्यात घेत घरी नेलं.
तोपर्यंत पीडितेचे नातेवाईक तिथं पोहोचले होते. त्यांनी एकशे बारा नंबरवर फोन करून घटनेची माहिती दिली. त्याच कालावधीत पीडितेला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान सदर घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक सौ जयश्री गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी पीडित महिलेची भेट घेऊन संबंधित प्रकरणाची माहिती घेतली. त्यानंतर पीडितेच्या जबाबावरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय न्याय संहिता चौसष्ट एक नुसार लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे. तसंच पीडितेनं सांगितलेल्या वर्णनानुसार आता त्या रिक्षा चालक व्यक्तीचा शोध घेतला जातोय. पोलिसांची विविध पथकं तैनात करण्यात आली आहेत. कोणत्याही स्थितीत आरोपीला तात्काळ अटक केली जाईल. नागरिकांनी संयम पाळून पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन अपर पोलीस अधीक्षक सौ जयश्री गायकवाड यांनी केलं आहे. कारण घटना कळल्यापासून रत्नागिरी शहरात अगदीच तणावपूर्ण वातावरण आहे. काही संघटनांनी आरोपीला पकडून फाशी द्या म्हणत निदर्शनं सुरू केली आहेत. आमच्या पोरीबाळी राज्यात सुरक्षित नाहीत असा नागरिकांचा रोष त्यातून दिसून येत होता. यामुळे शहरासह जिल्ह्यात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. आरोपीला तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी सोमवारी सायंकाळी रत्नागिरीकरांनी जिल्हा शासकीय रुग्णालयाबाहेर रस्ता रोको केला होता. तर जिल्हा रुग्णालय मनोरुग्णालयातील परिचारिकांसह पुरुष कर्मचाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयाबाहेर एकत्र येत त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलाय. जिल्हा रुग्णालयातील परिचारकांमध्ये संतापाची लाट उसळली असून त्यांनीही संप पुकारलाय. मंडळी, महाराष्ट्रात सातत्यानं होत असलेल्या अत्याचारांच्या घटनांमुळे लोक संतप्त झालेत, पण त्यांच्या संतापाचा कुठेही निचरा होत नाहीये. कारण एका मागोमाग राज्यात सर्रास अशा घटना घडत आहेत. दोन दिवसांपूर्वी साताऱ्यात एका अट्टल गुन्हेगारानं जेलमधून सुटल्यानंतर एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. त्यातल्या आरोपीला अजून कडक शासन झालेलं नाही. तोवरच कराडमध्ये आज विनोद विलास काटकर आणि त्याचा एक अल्पवयीन मित्र दुसऱ्या एका अल्पवयीन मुलीवर गेल्या तीन वर्षांपासून अत्याचार करत असल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यातून ती अल्पवयीन मुलगी गरोदर झाली. पुढं मग आरोपी विनोद काटकर यानं तिला गोळ्या खायला देऊन तिचा गर्भपात केला. सध्या त्या अल्पवयीन मुलीनं दिलेल्या फिर्यादीवरून विनोद काटकर व त्याचा अल्पवयीन साथीदार या दोघांविरोधात कराड तालुका पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आणि कराड तालुका पोलिसांनी विनोद काटकर यास आज पहाटे अटक केली आहे. त्या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भिलारी करत आहेत. मंडळी, या अशा अनेक कोवळ्या कळ्या राजरोस वासनेच्या भरात नराधमांकडून चिरडल्या जात आहेत. काहींचे रिपोर्ट होत आहेत तर काहींचे नाही.
जेवढे रिपोर्ट होत आहेत त्याचीच बातमी होते, बाकी अशी नोंद झालेली खून प्रकरणं अशीच दडपून जात आहेत. एकतर इज्जतीच्या भीतीपोटी नाहीतर जीवाच्या. पण लातूरमध्ये तर नराधमानं पीडितेच्या त्या भीतीवरही कडी केली, कारण लातूरमध्ये एका सत्तर वर्षांच्या महिलेवर अत्याचार करून तिची हत्या केल्याचं प्रकरण समोर आलंय. लातूरच्या औसा तालुक्यातील भेटा गावातील ही संतापजनक घटना आहे. महिलेच्या भोळसरपणाचा फायदा घेत आरोपीनं तिच्यावर अत्याचार केला, त्यानंतर तिची हत्या केली. तीन दिवस त्या महिलेचा मृतदेह घरातच पडून होता. त्या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार आरोपीची आई काही दिवस बाहेरगावी गेली होती. पुढं मग एकटा असल्याचा फायदा घेत आरोपी मनसूर होगाडे यानं मृत पीडित महिलेला घरी बोलावलं. एकतीस वर्षांच्या मनसूरनं सत्तर वर्षांच्या महिलेवर अत्याचार केला आणि त्यानंतर तिची हत्या केली. तीन दिवसांना आरोपीची आई घरी परतली. घरात महिलेचा मृतदेह पाहताच ती हादरली आणि तिनं त्याची माहिती पोलिसांना दिली. त्या प्रकरणी भादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करून आरोपी मनसूर होगाडेला ताब्यात घेतलाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आता गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. दरम्यान सकाळी ही बातमी माध्यमात झळकली. लोकांनी त्याचा शोक मनवला सुद्धा नव्हता. तोवरच अमरावती जिल्ह्यातील कुरा गावातून अशीच एक संतापजनक घटना उजेडात आली आहे. दुचाकीवर गावी सोडण्याच्या बहाण्यानं एस टी बसची वाट पाहत उभ्या असलेल्या एका पंधरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर गावच्या सरपंच पुत्रानं अत्याचार केल्याची घटना घडली आहे. पीडित विद्यार्थिनी ही अमरावती येथील शाळेत नववीच्या वर्गात शिकते आणि दररोज एस टी बसने ये जा करते. शनिवारी सायंकाळी ती स्टँडवर एस टी बसची वाट पाहत उभी होती. त्यावेळी अमरावतीत आलेल्या एका सरपंच पुत्रानं गावच्या वाटेवर तिला हेरलं आणि गावी सोडण्यासाठी दुचाकीवर लिफ्ट देतो असं म्हणाला. तेव्हा विद्यार्थिनीने सुरुवातीला नकार दिला, मात्र त्यानंतर तिनं मोबाईलवरून कुटुंबियांना त्याच्यासोबत घरी येत असल्याची माहिती दिली. दरम्यान गावापासून अवघ्या काही अंतरावर आरोपीनं अचानक दुचाकी मार्डीच्या जंगलाच्या दिशेने वळवली. तो तिला गावच्या मार्गातील जंगलात घेऊन गेला आणि तिथं तिच्यावर अत्याचार केला. पुढे पीडितेनं प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली आणि कुरा पोलिसांनी पुढील कायदेशीर कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. मात्र घडल्या प्रकारानंतर परिसरात संतापाची लाट पसरलेली आहे. चंद्रपूरमध्येही खर्ऱ्याची तीन हजार रुपये उधारी चुकवली नाही म्हणून एका दुकानदारानं अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. त्यात पीडित मुलगी गर्भवती राहिली आणि प्रकरण समोर आलं. आता आरोपीला अटक करण्यात आली आहे. वाशिम सामूहिक अत्याचार प्रकरणातील सहा जणांना आता पोलिसांनी अटक केली आहे. तर नुकतंच सोलापूरमधून ऐंशी आणि साठ वर्षीय दोन वृद्ध म्हाताऱ्यांनी अकरा वर्षीय चिमुरडीला पाचशे रुपयांची नोट आणि चॉकलेट देत तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या प्रकरणी निळू बळीराम माने वय साठ आणि आगतराव मुळे वय ऐंशी ही संशयित आरोपींची नावं आहेत.
मंडळी, बदलापूर नंतर मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, वाशिम, अमरावती, लातूर, छत्रपती संभाजीनगर अशा जवळपास राज्यातून सर्व जिल्ह्यातून अत्याचाराच्या घटना समोर आल्या. यावरून महाराष्ट्रासह संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुली आणि महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या प्रकरणांचा निषेध म्हणून आता विरोधकांनी संपूर्ण राज्यभर आंदोलन करायला सुरुवात केली आहे. पण आंदोलनं कुठवर ही प्रकरणं थांबवू शकणार असा प्रश्न आहे. त्यासाठी काहीतरी कायद्यात कडक शिक्षेची तरतूद हवी, त्याशिवाय याला आळा बसणार नाही असं म्हटलं जात आहे. तुमचं याबद्दल नेमकं काय मत आहे हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.